नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक सात एप्रिल सोमवार रोजी पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपरी सार्वे येथील आनंदराव विठ्ठल पाटील यांच्या घराचे पत्री खोलीतून सुमारे सहा तोळे सोने अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ची कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव भाग कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांनी सदर गुन्ह्याचे तपास कामी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, police head constable Narendra Narwade, Amol Patil, Namdev Ingale, Imran Pathan यांच्या पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्यात राजेंद्र किसन पाटील वय बेचाळीस वर्ष, राहणार सार्वे पिंपरी, तालुका पाचोरा या सदर गुन्ह्यात तपासकामी ताब्यात घेऊन विचारपूस करून त्याने सदर गुन्ह्यातील माल पन्नास ग्रॅम वजनाचं सोन्याचे कडे, शंभर ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस तसेच दोन चांदीचे पायातील पैंजण असा सुमारे चार लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा गुन्ह्याचे तपास कामी जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपितास गुन्ह्याचे तपास कामी अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Narendra Narwade हे करीत आहेत.